ताटात दिसणारा हा पदार्थ कोणता असेल तर धिरडे. फक्त 3 पीठं वापरून बनवला जाणारा हा पदार्थ म्हणजेच धिरडे. मला सहसा सहसा धिरडे आणि माझा कधी संबंध आलाच नाही, कारण मला धिरडे कधी जमलेच नाही बरं का. आणि मला ह्यांचा खूप आग्रह सकाळी झाला होता, त्यामुळे मी धिरडे बनवले. म्हणतात ना, प्रयत्नाती परमेश्वर असतो. माझी आई नेहमीच म्हणायची, प्रयत्न केलं तर सगळ्या काही गोष्टी शक्य असतात. तसंच मी प्रत्येक रेसिपी मन समाधानी आनंदी ठेवून आणि रेसिपी करताना खूप प्रयत्न करत असते. आपलं जमलं नाही तर प्रयत्न आधी परमेश्वर असतं हे वाक्य आपल्या आईचं मात्र लक्षात ठेवून हे मी प्रत्येक काम आवडीने आणि मनापासून करत असते. माझ्या सगळ्या रेसिपी जर आवडल्यास लाईक आणि फॉलोसुद्धा करायला विसरू नका. आणि माझा मोठा भाऊसुद्धा म्हणायचा, प्रयत्न केले तर देवसुद्धा आपल्याला जवळच भेटत असतो.